आणि लास्टला ठरणार आहेस तू किचनची राणी आहेस की नाही.
मी आत्ताच सांगते की मी नाही अजिबात. मी कधीच भाज्या घ्यायला नाही जात.
Okay, yes, right answer, right.
right आहे. आणि मग तेलात त्यांची फोडणी द्यायची आणि मग मासे सोडायचे आणि मग ती छान मस्त बनतं.
तर आपण आपला कायमचा किचनची राणी या सेगमेंटवरती सानियाबरोबर बोलणार आहे. तर या सेगमेंटमध्ये किचनच्या रिलेटेड क्वेश्चन विचारणार आहे मी, त्याचे तुला आन्सर द्यायचे आहेत आणि लास्टला ठरणार आहेस तू किचनची राणी आहेस की नाही.
मी आत्ताच सांगते की मी नाही अजिबात, पण तरी.
नाही, नॉर्मल क्वेश्चन असतील त्याच्यावरती आपण बोलू.
ओके, बर.
तर मी पहिल्यांदा तुला अशा वस्तूंची नावं सांगणार आहे की त्याची तुला मार्केट व्हॅल्यू किंवा किंमत सांगायची. नॉर्मल गोष्टी असतील दररोजच्या यूजमधले.
ओके, बर.
तर पहिली वस्तू आहे की भेंडीची पावशेरची किंमत किती आहे आत्ता?
काय पावशेर?
हां, किंवा 250 ग्रॅम.
म्हणजे पाव किलो? अच्छा, पावशेरची किंमत ₹15?
मी ऑप्शन देतो तुला, 15, 20, 25, 30.
पावशेर I think ₹15 असेल.
नाही.
नाहीये? मग किती आहे?
नाही, 20 रुपीज.
20 आहे?
येस.
मला नाही माहित, मी कधीच भाज्या घ्यायला नाही जात.
ओके. मी आता तुला जनरल दुसरं विचारतो की दुधाची आता 1 लिटरची किंमत किती आहे?
दूध I think ₹26. नाही, लिटर का?
1 लिटर, येस.
I think 52
52 ते 54 रुपये, राईट आन्सर.
ना? राईट ना?
येस. आता मी पुढचं विचारतो की गॅस सिलेंडरची किंमत किती आहे? मी ऑप्शन देतो तुला. तर 800 रुपये, 1100 रुपये, 1600 रुपये आणि 2100 रुपये.
ऍक्च्युली माझ्याकडे गॅसची पाईपलाईन आहे, त्याच्यामुळे मला गॅसचं माहीत नाही, पण तरी एक जनरल नॉलेज म्हणून मला असं वाटतं की आता ₹1100.
ओके. Yes, right answer, right आहे.
right आहे.
बऱ्यापैकी किचनचं सगळं नॉलेज आहे.
एवढं जनरल हा नाही, हे फार जनरल नॉलेज आहे की आता गॅसची प्राइस काय असू शकते.
येस. तर आता डाएट वगैरे मेंटेन करतोच आपण सगळे, त्यामुळे एक तर घेतच असतो.
हम्म, हम्म.
तर एका अंड्याची किंमत किती?
हा, अगो बाई,
<laughs> आता हे तर यायला पाहिजे.
₹6.
येस, 6 ते 6.5 रुपये.
बरोबर आहे.
येस, Right answer.
हा. <laughs>
आता पुढचा सेगमेंट असा असणार आहे की पुढचा क्वेश्चन माझा, 5 डाळींची तुला नावं सांगायची.
हं. काय डाळी?
5 डाळी. येस.
मूग डाळ, तूर डाळ, मसूर,
हम्म हम्म हम्म
आणि कुठली असते? तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ,
पुरणपोळीसाठी कोणती वापरतो?
काय तिला तूर डाळ म्हणतात ना? नाही, चणा डाळ.
नाही. येस.
चणा डाळ आणि अजून एक मला येते ती आपण इडली बनवताना वापरतो ना, कोणती आहे ती?
अजून एक. उडीद डाळ.
उडीद डाळ.
मी मदत करतोय तिला, पण जमतोय तिला.
Yes yes yes, White कलरची असते.
yes.
हा.
आता पुढचा क्वेश्चन असा आहे की तुला 5 महाराष्ट्रीयन नाश्ते, ब्रेकफास्टची नावं सांगायची.
महाराष्ट्रीयन.
येस.
पोहे, उपमा, शिरा, मिसळ.
हम्म, हम्म,
हा, असू शकते, असू शकते ना.
असू दे. <laughs> चालतंय.
आणि घावणे.
घावण पण चालते.
चालेल. हा, बस झाले 5.
येस, पाच.
<laughs>
आता मला पुढचा क्वेश्चन याच्या रिलेटेड आहे की तुला या पाच पैकी कोणता नाश्ता जास्त आवडतो?
मला या घावण.
घावण.
येस.
आता याच्या रिलेटेडच मला विचारायचं आहे की तुझी आवडती रेसिपी कोणती आणि ती काय आहे असं सांग.
आवडती रेसिपी म्हणजे व्हेज ह्याच्यातली का?
हम्म. याच्यातली असं नाही की तुला कोणती रेसिपी, कोणतीही चालेल.
व्हेज नॉनव्हेज चालेल ना? हा, मला नॉनव्हेज आवडतं बनवायला.
हम्म, हम्म.
मला मासे आवडतात बनवायला, म्हणजे छान येतात मला छान.
त्याची रेसिपी सांगायची आहे तुला.
सांगायचे.
येस, कोणतीही सांगू शकतेस तू. <laughs> म्हणजे काय रेसिपी आहे ते सांगावं लागेल तुला.
अच्छा, मी लाल वाटण असं ते बनवून ग्रेव्ही करू शकते माशांची आणि ते सगळं वाटणावरच असतं.
हम्म.
ते वाटण असतं. बेडकी मिरच्या बेडकी मिरची लागते, खोबरं लागतं, ओलं खोबरं, धणे लागतात, लसूण लागतं आणि काय आलं लागतं.
बेडगी मिरची. हम्म, हम्म, हम्म.
तर मग त्यांचं वाटण करून, हा वाटून घेऊन आणि मग तेलात त्यांची फोडणी द्यायची आणि मग मासे सोडायचे आणि मग ती छान मस्त बनतं.
मसाले सगळे वाटून करून बनते. ठीक आहे.
<laughs>
आता पुढचं असं असणार आहे की मी तुला तीन इन्ग्रेडियंट सांगणार आहे, ते कशाचे आहेत, म्हणजे तो पदार्थ कोणता किंवा तो काय आयटम असेल ते तू सांगायचं आहे.
हा. ओके.
तर पहिला असं असणार आहे, मी इन्ग्रेडियंट सांगतो तुला.
हा.
लिंबू, साखर आणि नमक.
लिंबू पाणी.
येस, इझी आहे.
इझी आहे. <laughs>
आता दुसरा असणार आहे कांदा, नमक आणि बेसन.
कांदा भजी.
येस, एकदम इझी ठेवलेलं आहे मी.
ना.
आता त्याच्या पुढचा असणार आहे रवा, मिरची आणि नमक.
रवा मिरची नमक.
नमक.
रवा मिरची उपमा.
येस, एकदम इझी आहे.
हा हा. हा.
आता पुढचा लास्टचा आहे तो म्हणजे चण्याची डाळ
हम्म. हम्म.
आणि गूळ.
हम्म, पुरणपोळी.
येस,
<laughs>
चण्याची डाळ म्हणल्यानंतर लगेच समज.
चण्याची डाळ. हो, हो.
आता तू कोकणातली आहेस, तर तुझ्यासाठी हा स्पेशल आहे.
हा.
त्याच्यामध्ये कोकम, खोबरं आणि मिरची.
कोकम, खोबरं आणि मिरची येते का? काय म्हणतात ते, अरे बापरे, ते ड्रिंक म्हणतोयस ना तू?
हा हा.
आई ग, काहीतरी
मी एक क्ल्यू देऊ का?
हा.
गोल्डला मराठीमध्ये काय म्हणतात?
सोनं.
हा, आणि
हा, मला का नाही आठवत आहे? एक second. So shit shit shit.
दाराला काय असते?
कडी, सोनकडी, सोलकडी, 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 सोलकडी.
येस, हा, सोलकढी.
Shit shit.
आता माझा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की कुकिंगमध्ये काय तर बनवल्यानंतर तुला सगळ्यात जास्त म्हणजे असा कोणता व्यक्ती आहे की सेटवरचा किंवा तुझ्या घरी असा कोणती व्यक्ती आहे की खाऊ घालायला खूप आवडतं, त्याला बनवून घालायला तुला खूप आवडतं?
बापरे. बनवून खाऊ घालायला आवडतं.
हम्म,
सेटवर विचारशील तर मला निवेदिता ताईंना आवडेल की ताई मी हे बनवलंय जरा टेस्ट करा ना. हा, सो मला हा बरोबर आहे का, छान.
बरोबर आहे का? चांगला आहे का?
मग त्या वाईट असेल तरी पण तारीफ करतात, छान वा छान केलंय, छान बनवलंय. सो मला आवडेल निवेदिता ताईंना द्यायला.
घालायला म्हणून.
हो.
ओके. तर आता तू डाएट मेंटेन करतच असशील, तर तुझी डे टू डे काय डाएट आहे?
काही नाही, फार काही नाही मी करत आहे, खरं सांगते जेन्युअनली मी काही नाही करत, फक्त जिमला जाते आणि सकाळी ज्यूस घेते, ऑरेंज ज्यूस, फ्रुट्स खाते दिवसातून एकदा.
हम्म, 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 हम्म.
आणि जेवण फार कमी आहे माझं, एकच चपाती आणि एवढूसा राईस, कारण की मला राईस खावाच लागतो. मी ते बंद हा ऍक्च्युली तो मी बंद नाही करू शकत.
कोकणचं असल्यामुळे ते तर फिक्सच आहे.
हा, सो पण कमी कमी प्रमाणात जेवते, बस एवढंच.
ओके. आता माझा लास्टचा क्वेश्चन आहे, मजेशीर आहे, की सगळेजण कुकिंग शिकून सगळ्यांना काही कुकिंग येत नसतं, शिकावं लागतं.
हा. हा.
मग त्यावेळेस शिकत असताना असं होतं की फसते रेसिपी, गंडते आणि किंवा असं होतं की आपण काहीतरी घालायला विसरतो किंवा जास्त होते, वाया कमी होते, असा तुझा एखादा अनुभव मजेशीर सांगशील?
हा. हम्म. <laughs> ऍक्च्युली बऱ्याचदा मीठ जास्त पडतं, नाहीतर मग कमीच होतं. कमी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण अगदीच जास्त झालं तर मग एकदा मी चिकनमध्येच खूप मीठ घातलेलं, म्हणजे ऍक्च्युली मी तो कांदा तळताना आधी सुरुवातीला घातलेलंच होतं, पण नंतर मला वाटलं की मी नाही घातलंय, मी पुन्हा 2 चमचे, हो, आणि इतकं वाईट लागत होतं.
हम्म. मीठ घातलं. हम्म. पण डबल घातलं.
पण नंतर मला कोणीतरी असं सजेस्ट केलं की बटाटा टाकायचा, हा, पण मला त्यांनी काही फार काही फरक नाही पडला.
बटाटा टाकू शकतो त्यात. नाही तू
पण मी तसंच सगळ्यांना खायला घातलं, खा. <laughs> तो खाल्ला.
मग सगळ्यांनी खाल्लं का ते?
आता काय खावंच लागणार, माझ्या नवऱ्याला खावंच लागणार, त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नाहीये, त्याच्याकडे ऑप्शन नाहीये, सो खा.
ओके. का ऑप्शनच नाही. ओके. तर मला वाटतं की तिने भरपूर सगळे आन्सर दिलेले आहेत, तरी पण तुम्हाला काय वाटतंय की सानिया आहे का किचनची राणी, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.
येस. <laughs> येस.
तुला काय वाटतंय?
हा, म्हणजे आता तुझ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत तर मी आहे थोडीफार या सेगमेंट पुरता तरी आहे मी, बाकी खऱ्या आयुष्यात तर नाहीये खरं विचाराल तर, पण हा या सेगमेंट पुरता आहे.
आपण सगळे सगळे आन्सर दिले, सेगमेंट तरी आहे. Okay okay, thank you, bye.
Yeah, thank.